नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, बांधकाम कामगारांना आता नोंदणी किंवा नूतनीकरण जे आहे ते मोफत करता येणार आहे. यासाठी शासनाने आज नवीन शासन निर्णय निर्गमित करून मंजुरी दिलेली आहे. तर या संदर्भातील ही दिलासादायक अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी किंवा नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी किंवा नूतनीकरण फी निःशुल्क करण्याबाबत. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. तर मित्र हो, राज्यात इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकाराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदीत सक्रिय म्हणजे जीवित बांधकाम कामगारांकरिता एकोणतीस विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. सदर योजनांमध्ये शैक्षणिक सहाय्य योजना असतील, आरोग्यविषयक योजना असतील, आर्थिक सहाय्य योजना असतील, सामाजिक सुरक्षा व अन्य या प्रकारातील वर्गवारी करण्यात आलेल्या अनेक योजना ज्या आहेत त्या अशा जवळपास एकोणतीस योजना ज्या आहेत ते बांधकाम कामगारांसाठी राबवल्या जातात. या संदर्भातील सविस्तर माहिती देखील मित्रो आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तीन लाखपेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे. तुम्ही देखील हा व्हिडिओ पाहून बांधकाम कामगारांसाठी नेमक्या कोणकोणत्या योजना राबवल्या जातात, त्यासाठीचे पात्रतेच्या अटी शर्ती काय आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ मी शेवटी एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपण आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रो हो, सन दोन हजार वीस पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क रुपये पंचवीस इतके निर्धारित करण्यात आले होते. तदनंतर शासनाच्या संदर्भ दिन क्रमांक एक येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी किंवा नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम रुपये एक करण्यात आली होती. सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प्रस्ताव मंडळाने संदर्भ दिन क्रमांक तीन येथील पत्रान्वये शासनास मान्यतेस्तव सादर केला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्र हो, शासनाने आज हा शासन निर्णय निर्गमित करून इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णव मधील कलम बारा तीन व कलम बासष्ट दोन जी मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी किंवा नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी किंवा नूतनीकरण फी म्हणजेच नोंदणी शुल्क निहाशुल्क करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, बांधकाम कामगारांना नवीन नोंदणी करण्यासाठी किंवा नूतनीकरण करण्यासाठी शासनाकडून आता कुठल्याही प्रकारची फी जी आहे ती घेतली जाणार नाही. म्हणजे जे काही एक रुपये फी घेतली जात होती ती देखील आता आपल्याकडून घेतली जाणार नाही. मोफत म्हणजे पूर्णपणे निहाशुल्क आपल्याला बांधकाम कामगार असल्याची नोंदणी किंवा नूतनीकरण करता येणार आहे. तर बांधकाम कामगारांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.